नमस्कार मंडळी, मी Damini patil. आजपासून मी छोटे छोटे लहान लहान असे ब्लॉग बनवणार आहे आणि मला खूप आज आनंद होतो आहे की आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आजपासूनच मी ब्लॉग बनवायचे स्टार्ट कर करते आहे आणि थोड्याच फार ब्लॉ ब्लॉग क्लिक करीन आणि कुठे मी चुकली असेन बोलायला, माझ्या मी इम्प्रूव्हमेंट मी वाढवीन, तुम्ही मला कमेंट करत जा. आणि आज आम्ही बाल्याला बाल्याला चाललो आहे आणि ही माझी बहीण दीपिका, हिचा पण ब्लॉग ब्लॉग ब्लॉगर आहे ती आणि हिचे पण तुम्ही ब्लॉग बघत जा, हिला सबस्क्राईब करा.
नमस्कार.
माझी ही सख्खी बहीण आहे, आम्ही ट्विन्स आहोत आणि आम्ही दो हिच्यापासूनच सुरुवात झाली, ही व्लॉग बनवायला लागली. मग ही बोलली की तू पण बनव गं, तुझे पण फॉलोवर्स वाढायला पाहिजेत ना, सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत ना. मग ही पण बोलली की तू पण स्टार्ट कर गुड्डी. तर मी जास्त करून माझे कंटेंट ह्याचे आहेत, देवांचे आहेत आणि ही बोलली की तू देवांच्यापासूनच मग स्टार्ट कर, छोटे छोटे का असेल ना तू स्टार्ट कर, एकदाशी चालू कर पण कर. आणि माल मी स्वतः हे केलं आहे, नोटीस केलं आहे की डॉली ब्लॉग जेव्हा तू टाकतेस तेव्हाच फॉलो इसका सबस्क्रायबर आपले वाढतात.
ते यूट्यूबचं ॲक्च्युली हे असतं की व्लॉग आपण करतो ना त्याला जास्त आहेत.
असं मी शॉर्ट्स टाकायची पण इतक्या जास्त प्रमाणात माझे वाढलेत, माझे सबस्क्रायबर वाढलेत, पण अजून मला अजून वाढवायचे असतील तर त्यासाठी मला व्लॉगच.
यूट्यूबमध्ये लॉंग आहेत ना, म्हणजे जे दहा ते पंधरा मिनिटाचा व्लॉग बनवून आपण पोस्ट करायचा की मग आपले सबस्क्रायबर्स पण वाढतात आणि त्याचा रूलच आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट्स किती पण अपलोड करा पण व्लॉग कंपल्सरी आहे.
हां हम्म. हम्म. आणि मी छोटे छोटे असे व्लॉग काढत जाईन. मी डॉलीबरोबर जास्त असते, माझ्या बहिणीबरोबर जास्त असते, त्यामुळे आमचे ब्लॉग एकमेकींचे असे सेम सिमिलर असतील, पण आमचे कंटेंट्स वेगळे असतील, पण छोटे छोटे का असे ना मी डॉली बनवत जाईन. डॉली बोलली की चालू कर एकदाशी, मी चालू करीन. आणि आम्ही जिथे जातो तिकडचे मी ब्लॉग टाकत जाईन, देवांचे ब्लॉग टाकत जाईन. जास्त करून तर माझे देवांचेच असतात, तर मग देवांचंच मी ब्लॉग टाकत जाईन. आणि तुम्ही पण मला प्रतिसाद द्या आणि तुम्ही पण माझे ब्लॉग बघत जा आणि कुठे काय चुकी असेल तर मला सांगत जा कमेंटमध्ये. आणि
हो, दामिनीला सपोर्ट करा तुम्ही आणि आगरी समाजाला जास्त करून सपोर्ट केला पाहिजे आपल्या लोकांनी. म्हणजे आपल्या ज्या लेडीज आहेत त्यांनी पुढे जायला तुम्ही जर सपोर्ट केला तर त्याच्यात तिच्यातला कला, म्हणजे ती डान्सर आहे तर ती डान्समधून पण थोडं थोडं तू त्याचे पण व्हिडिओ अपलोड कर, म्हणजे तुमच्यापर्यंत आमच्या ज्या आगरी संस्कृती आणि आगरी आणि कोळी असे लोकगीतं, कोळी गीतेचे ही डान्स पण अपलोड करत जाईल आणि तुम्हाला ते पण बघायला मिळेल.
हो
म्हणजे तुम्ही डान्स पण एन्जॉय कराल आणि व्लॉग पण एन्जॉय कराल. आणि ही जास्त करून मंदिराचे व्लॉग अपलोड करत असते. तर आता आजपासून ही गणपत म्हणजे असे मंदिराचेच व्लॉग करणार आहे, पण तुम्हाला शॉर्ट्समध्ये ती व्हिडिओ डान्सचे पण अपलोड करत जाईल, कारण ती डान्सर आहे, तर ती डान्समधून तुम्हाला ते पण एंटरटेनमेंट करत जाईल.
हो. हम्म.
तर असा जर सपोर्ट असला तर तुम्हाला कोळी नृत्य पण शिकायला मिळेल आणि तुम्हाला देवांचे दर्शन पण करायला मिळेल.
हो, नक्कीच.
तर सपोर्ट करा.
परत आम्ही आता रील्स बनवणार आहे डॉली ना. आपण कसे चार चौघी जणींचा आपण असा टीम बनवू आणि आम्ही रील्स टाकत जाणार आहे.
हां,
मग ते पण तुम्हाला बघायला मिळतील आणि आमचे तुम्ही ते आवडतात.
खूप लोकांना कोळी नृत्य खूप आवडतं आणि जर आम्ही आणि आम्ही जर तसे आम्ही जर अपलोड केले, मी तर माझ्या ह्याच्यावर टाकतच असते, पण ही आता हिचं नवीन चालू झालं आहे चॅनल, तर तुम्ही हिला जास्त सपोर्ट करा.
आता तर ट्रेंड चालू आहे, सपोर्ट करा. आणि तर आम्ही आता निघालोय बाल्याच्या गणपतीला दर्शन घ्यायला, बाप्पाचे दर्शन घ्यायला.
तुमचा असाच प्रतिसाद राहू दे. आणि माझ्या मिस्टरांनी मला एक गिफ्ट दिलं, तर ते
आता आम्ही पोचलो मंदिराजवळ पोचलोय. असा हा परिसर आहे मंदिराचा, छोटासा गाव आहे हा, पण इथे खूप सारी भक्त मंडळी येतात संकष्टीला, बाल्याच्या गणपतीच्या दर्शनाला. पब्लिक एवढी गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आज, गर्दीच गर्दी.
बाबू तुला काय काय लागलं ते
भक्त मंडळींनी या ठिकाणी येऊन जी गर्दी केली आहे, जाम महागात पडणार आहे आम्हाला. हा डॉली,
जाम वेळ थांबायला लागेल म्हणजे. आणि आज क्लासला पण
इथूनच इथूनच गर्दी आहे, बापरे. हॅलो
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मंडळी, या तळ्यामध्ये आहे ना मूर्ती सापडली आणि तीच या मंदिरामध्ये स्थापन केली. आणि ही बघा अशी पब्लिक, एवढे
आधी एवढं काय माहिती नव्हतं, म्हणजे इथे जे गणपती मंदिर
ही एवढी पब्लिक ही संकष्टीला येत असते बाल्याच्या गणपतीला दर्शनाला.
आणि नवस पण पूर्ण
नवस पूर्ण होता. तुम्ही नक्की इथे या, दर्शन घ्या, तुम्हाला अनुभव येईल.
बात तो सही है। <laughs>
जाम आहे.
बाल्याच्या गणपतीला सहजासहजी डॉली दर्शन नाही होऊ शकत. तुला काय म्हणायचंय यावर? घाम फुटला, घाम फुटला. पब्लिक बघा, फक्त पब्लिक बघा, सहजासहजी दर्शन नाही होणार.
मग ते मूर्ती पण तशीच आहे ना, पावणा.
हो का?
पण तशीच आहे ना.
हो का?
पावणारा गणपती आहे, मग थोडा वेळ थांबायला काय.
पहिला दिवस, आ- आजचा पहिला दिवस होता माझा. बालाच्या गणपतीला आलेली मी. आणि डॉली, तुझं काय म्हणणं आहे पब्लिकच्या विषयी बोलायचं?
काय नाही, तर घरी पण काय बसून काय करणार इथे. थोडा वेळ गणपतीच्या मंदिरात थोडा वेळ थांबूया.
डॉलीला मी बोलली थोडीशी गाणी गा, तर तिने धवला गायला. आणि कसा वाटला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चलो बाय.